नागोठण्यातील अंबा नदीमध्ये वाहून गेलेल्या अनवर शेख यांचा अखेर मृतदेह सापडला आहे. अंबा नदीत वाहून गेलेल्या नागोठणे मोहल्ल्यातील 57 वर्षीय अनवर शेख यांचा मृतदेह सुमारे 50 तासानंतर सांबरी येथील अंबा नदीच्या पात्रात सापडला आहे. नागोठण्याच्या NVSSR टीमला सकाळी मिळालेल्या माहितीनुसार या टीमने अनवर यांचा मृतदेह छोट्या होडीत टाकून नागोठण्यामध्ये आणलाय. या मृतदेहाला पाहताच अनवर यांच्या नातेवाईकांनी एकच आक्रोश केलाय. शनिवारी 23 जुलै रोजी नागोठण्यातील जुन्या पुलावरून पाय घसरून पडल्याने अनवर अंबा नदीच्या पात्रात वाहून गेले होते. SVRSS टीमकडून शनिवारी संध्याकाळपर्यंत त्यांची शोध मोहीम राबवूनही अनवर शेख सापडले नाही, तर अनवर शेख यांचा मृतदेह बाहेर काढण्यासाठी NVRSS या टीमने प्रयत्न केले आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.